नमस्कार. आज एकादशी. चंद्रभागी स्नान तुका मागे एकची दान, असे संत तुकाराम महाराज म्हणून गेले. या चंद्रभागेत स्नान करून आपले पापे धुवून जातात असं म्हणतात. सकाळी 5 वाजता आम्ही स्नानासाठी चंद्रभागेवरती आलो. असं म्हणतात, मोठी बहीण जशी आपल्या लहान भावाला कडेवर घेऊन देवदर्शनाला जाते, तसेच विठ्ठलाच्या प्रिय भक्ताला घेऊन चंद्रभागा दर्शनाला येते. नदीत आंघोळ झाल्यानंतर दिवा सोडावा असं म्हणतात. तो दिवा सोडताना नदीतले आणि नदीकाठचं दृश्य हे पाहण्याजोगं होतं. पहाटेच्या या मंद मंद अंधारात या दिवांचा प्रकाश अगदी उठून दिसत होता. नदीच्या काठावर आपली परंपरा जोपासणारे वासुदेव होते. पहाटेचे साधारणतः 5:45 वाजले असतील तेव्हापासूनच ही मुखदर्शनाची रांग इतकी लांब लचक लागलेली होती. किती तो उत्साह! नामजप करता करता वारकरी नाचत होते. आता नगर प्रदक्षिणेसाठी दिंडी मठातून बाहेर पडली. नगर प्रदक्षिणेसाठी वेगवेगळ्या दिंड्या एकत्र झाल्या होत्या, त्यामुळे गर्दी फारच जास्त होती. पंढरपुराचे सगळे रस्ते अगदी वारकऱ्यांनी तुडुंब भरलेले होते. जिकडे तिकडे टाळ मृदुंग आणि हरिनामाच्या जपाचाच आवाज येत होता. सगळ्या दिंडीच्या तुळशी, कलश, वीणा एकत्र असल्यामुळे दिसणारं दृश्य हे फार छान दिसत होतं. वारकरी ठिकठिकाणी उभे राहून हरिनामाचा जप भजन करत होते. एके ठिकाणी श्री रघुनाथ जगताप महाराजांनी छान असा अभंग गायला. आणि पोहोचलो वाळवंटात. सगळ्या दिंड्या एकत्र येऊन मोठं असं रिंगण करण्यात आलं. मग त्या रिंगणात झेंडेकरांनी रिंगण धरले, कधी इकडून तर कधी तिकडून असे. त्यानंतर तुळशी आणि कलश घेतलेल्या स्त्रियांचे रिंगण झाले.
मग छान असा फुगड्यांचा कार्यक्रम रंगला. लहानांपासून थोरांपर्यंत सगळेजण या वाळवंटात फुगड्या खेळायला लागले. यामध्ये मीही फुगड्या खेळायला होते. मग मम्मी आणि मी छान अशी फुगडी खेळलो. सगळ्यांनी मनापासून मनसोक्त अशा फुगड्या खेळल्या. बाबा आणि रामकाकांची फुगडी फार छान रंगली होती. बाबा आणि मम्मींची छान अशी छोटूशी फुगडी झाली. नदीत गेल्यानंतर सगळ्यांनी बाबांचे पाय धुतले. तसेच आपल्या थोरांचे सुद्धा पाय धुतले जातात या नदीत. ही शेवटची आणि पाण्यातली फुगडी. त्यानंतर कॅमेरासमोर बाबांनी थोडंसं त्यांचं मन व्यक्त केलं.
ह्या चैत्रवारीनिमित्त भव्य दिंडी तपोवन रेवून चिखली भुयार ते पंढरपूर पायी दिंडी झाली आणि आज एकादशीच्या अनुषंगाने नगर प्रदक्षिणा या ठिकाणी झाली. नदीमध्ये बारी पांडुरंगा धाम भेट दिली, सर्व प्रदेश तुझ्या त्या पांडुरंगाच्या नगरीमध्ये अगदी आनंदमय वातावरणामध्ये सगळी मंडळी फुगडी, कीर्तन, भजन असं विविध माध्यमातून हा सोहळा रंगला. ह्याच देही ह्याच रुढा पांडुरंगाच्या चरणी पारणं फिटणारा हा सोहळा बघायला भेटला. आणि आर्याचं मनापासून स्वागत की त्यांनी चांगल्या पद्धतीने ह्या दिंडीचं प्रकाशन केलं, लोकांच्यापर्यंत, जनतेपर्यंत, भक्तगणापर्यंत पोहोचण्याचं काम, तिथं जेवण केलं, नाश्ता केला, विविध ठिकाणचे अपडेट सातत्यपूर्वक चॅनलच्या माध्यमातून त्यांनी केल्याबद्दल ते देखील मनापासून आभार.
बाबांनी केलेल्या कौतुकाबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. यापुढचा प्रवास आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.